या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर शहराप्रमाणेच तालुक्यातील मनेगाव येथेही महिला व युवतींनी एकत्रित येत हरतालिका व्रत तेथील शिवपिंडीची मनोभावे पूजा करून केले. या दिवशी महिला व युवती दिवसभर उपवास करतात व नवीन साडी परिधान करून या व्रताचे पावित्र्य राखतात. सिन्नर शहराप्रमाणेच तालुक्यातील मनेगाव येथील महिला व युवतींनी आपल्या हातात पूजेचे ताट घेऊन शिवपिंडीचे पूजन करण्यासाठी मंदिरात गर्दी केली होती. मनोभावे पूजा करून आरती करून हरतालिका व्रताचे या दिवशी पावित्र्य राखले जाते. या दिवशी अनेक युवती त्यांना मनासारखा वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. यावेळी महिला वर्गाने हरतालिका व्रताचे महत्त्व सांगितले. एस एन न्यूजसाठी मनेगावहून सुरेश कपिले.
सासरा महादेव, सासू पार्वती, नंद सरस्वती, देर गणपती, रंगनाथ पाटलाचं नाव घेते सौभाग्यवती.
माझी मायाळू देर माझा हौशी सुभाष पाटलांचे नाव घेते हरतालिकेच्या दिवशी.
पर्वतावर बर्फाच्या राशी, गोविंदरावांचं नाव घेते हरतालिकेच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीवर नागाचा वेढा, विलासरावांचं नाव घेते शंकराच्या मंदिरापुढे.
बगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, महेंद्र कितने सुंदर तो मेरे दिल के अंदर.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले, रामदासरावांसाठी आईबाप सोडले.
एके दिवशी शंकर पार्वती अ, बसलेले होते, तर पार्वतीने शंकराला विचारले की असे कोणते व्रत आहे का ज्यात श्रम कमी आणि फळ जास्त? तर शंकराने असे सांगितले का हरितालिका हे व्रत जे नद्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ आणि तसेच हरतालिका हे व्रत खूप श्रेष्ठ आहे. आणि तसं काही नाही, कुमारिके कोणी पण करू शकता, मनोभावाने पूजा करायची.